कोरोनामध्ये तो बऱ्याच लोकांना माहीत आहे हे निष्क्रिय खासदार घराच्या बाहेर निघाला नाही आणि घरावर तिसऱ्या मजल्यावर जायचा आणि का अरे बाबा कशाला आला इकडं जाय म्हणजे अशी वागणूक ह्या उमेदवाराची आहे कीर्तनात जाऊन बसायचं दहा पाच आपले डुप्लिकेट वारकरी हे बी डुप्लिकेटच आहे दिंडीत बी सगळे माणसं डुप्लिकेट असतात आणि गवळने दोन तीन पाठ केल्यात भुलवले भुलवले अशी जिल्ह्याची राख लावलेली आहे दोन हजार कोटीची जायदाद कुठून येत हो ये पडल्याशिवाय जिल्ह्याचा विकास होणार नाही वीस वर्ष झालं एक पिढी भरवा झाली आणि हे जर पुन्हा बेन आलं जिल्हा विकून खाईत हुकुमशाही हे परभणी जिल्ह्यात हुकुमशाही तोडून टाकू बघून घेऊ मी म्हटलं काय बघायचं बघ पण तुझी माती केल्याशिवाय मी राहणार नाही पापाचा घडा भरलेला आहे अंत होत असते या देवालाही पाप मान्य नाही बार, की बार आपकी बार